होत आहे. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे आहे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईदासारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागा ठरवा ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ हंगायच्या नदी देऊन टाकू तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
आणि अशा परिस्थितीत तुम्ही जर शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळताय, नाद लागलाय म्हणजे अहो तुमच्या एवढे तर नाद त्या शेतकऱ्यांना नाही, तुम्हाला एवढे नाद आहेत की तुम्ही तुमच्या संस्था वाढवण्यासाठी तुमचा एवढा मोठा नाद आहे, तुम्हाला कारखाने वाढवण्याचा नाद आहे, तुम्हाला बँका वाढवण्याचा नाद आहे, तुम्हाला आमदार कीच्या निवडणुकीत निवडून येण्याचा नाद आहे आणि त्याच्यानंतर मंत्रिपद मिळवण्याचा नाद आहे. आणि तुमच्या एवढ्या मोठ्या नादापुढं शेतकऱ्यांचा छोटा नाद आहे.
नमस्ते, मी बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री बोलतो. काल जळगाव येथे एका बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं गेला असताना आपल्याला ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था जर मजबूत करायची असेल तर शेतकऱ्यांनी दुधाकडे वळावं. अर्बन बँक किंवा पतसंस्थेने देखील या शेतकऱ्याला कर्ज द्यावं. ह्या योजना फक्त कर्जमाफीमध्ये बसत नाहीत, एवढंच माझ्या पाठीमागील म्हणण्याचा उद्देश होता. कोणाच्या भावना दुखावल्या असताना मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.
राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी एका कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा काल वादग्रस्त शेतकऱ्याविषयी वक्तव्य केलेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार. मला सांगा, पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य बाबासाहेब पाटीलांनी केलेलं आहे, काय सांगा?
नाही, बाबासाहेब पाटलांनी काल जळगावमध्ये एका कार्यक्रमात बोलताना असं सांगितलं की शेतकऱ्यांना नाद लागला कर्जमाफीचा. अहो शेतकऱ्यांना नाद लागलाय म्हणजे शेतकरी आज मरणाच्या दार दारात उभा आहे, देशोधडीला शेतकरी लागला, अतिवृष्टीनं सगळं पिकं वाहून गेले, जमिनी खरडून गेल्या, आज त्याच्यावर कर्जाचा डोंगर आहे. कुठंतरी पीक आलं असतं तर कुठंतरी चार पैसे कर्जाचे फिटले असते, ही त्याची भावना आहे. आज पीकच पदरात नाही पडणार तर कर्जमाफीची मागणी करणारच आहे ना शेतकरी. आणि अशा परिस्थितीत तुम्ही जर शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळताय, नाद लागलाय म्हणजे अहो तुमच्या एवढे तर नाद त्या शेतकऱ्यांना नाही, तुम्हाला एवढे नाद आहेत की तुम्ही तुमच्या संस्था वाढवण्यासाठी तुमचा एवढा मोठा नाद आहे, तुम्हाला कारखाने वाढवण्याचा नाद आहे, तुम्हाला बँका वाढवण्याचा नाद आहे, तुम्हाला आमदार कीच्या निवडणुकीत निवडून येण्याचा नाद आहे आणि त्याच्यानंतर मंत्रिपद मिळवण्याचा नाद आहे. आणि तुमच्या एवढ्या मोठ्या नादापुढं शेतकऱ्यांचा छोटा नाद आहे. हां, त्याच्या जीवनमरणाची लढाई आहे ती, आणि त्याच्या अस्तित्वासाठी लढतोय, त्यानं तुमच्या मायबाप सरकार म्हणून तुमच्याकडे पाहतोय, हात पसरतोय, पदर पसरतोय आणि तुम्ही त्याची चेष्टा करताय. निवडणुका जिंकण्यापुरतं तुम्ही आश्वासन, खोटं आश्वासन आम्हाला द्यावं लागतं म्हणजे तुम्ही खरं बोलून गेले ना. अजित पवारांनी निवडणुकीच्या अगोदर जे सांगितलं होतं की बा पहिल्या कॅबिनेटमध्ये सरकार आल्याबरोबर आम्ही तुमची कर्जमाफी करू, सात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, हे दादाचे शब्द आहेत. हां, मग दादांनी तुम्हाला बैठकीत सांगितलं असेल बाबा आपण हे आश्वासन खोटं द्यायचं आहे किंवा खोटं दिलं आहे, निवडणूक जिंकण्यापुरतं आश्वासन आपल्याला द्यायचं आहे, हे त्या बैठकीतले तुम्ही अजित पवारांचं ऐकून तुम्ही काल खरं बोलून गेले, म्हणजे पोटातलं ओटात तुमच्या आलं. शेतकऱ्याबद्दल किती कळवळा आहे राष्ट्रवादीच्या नेत्यावाला, राष्ट्रवादीच्या मंत्र्यावांना, हे कालच्या वक्तव्याने दिसून आलं. नैतिक जबाबदारी स्वीकारली पाहिजे. ठीक आहे, बाबासाहेब पाटलाचं वय आहे, आम्ही समजू शकतो, वयामानानं काही शब्द इकडे तिकडे होत असतात म्हाताऱ्या माणसाचे. अशा लोकांनी पदापासून लांब जाऊन आता मार्गदर्शकाच्या भूमिकेत येऊन बसावं, भूमिकेत येऊन बसावं.
राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज जाहीर केलेलं आहे त्यावर शेतकरी समाधानी नसून हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. काय काय सांगाल?
बोगस बोगस पॅकेज आहे ते. काय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीची घोषणा मागणी केली, त्याच्यानंतर शेतीमालाला भाव, सोयाबीनला आमच्या साडेआठ हजार रुपये भाव द्या, पन्नास हजार हेक्टरी मदत करा. काय अतिशय चुकीच्या पद्धतीनं तुम्ही काल घोषणा केली, त्या बोगस आकडा तुम्ही फुगीर आकडा महाराष्ट्रात दाखवला आणि चुकीच्या पद्धतीने तुम्ही घोषणा करून म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की शेतकऱ्यांची सहानुभूती मिळवून आम्ही यशस्वी झालो? होणार नाही तुम्ही यशस्वी. जोपर्यंत आमच्या खात्यावर पन्नास हजार रुपये हेक्टरी पडणार नाहीत, आमची कर्जमुक्ती होणार नाही, आमच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळणार नाही, कापसाला दहा हजार रुपये भाव मिळणार नाही, सु पीक विमा गेल्या वर्षीचा या वर्षी चालू वर्षाचा जोपर्यंत आमच्या खात्यात जमा होणार नाही तोपर्यंत शेतकरी समाधानी व्हायचं काय विषय. साडेआठ हजार रुपये तुम्ही देताय. आज आमच्या काही शेतकऱ्यांनी तीन हजार चारशे रुपयाचे मेसेज मला दाखवले खात्यावर पडलेले. म्हणजे इकडे घोषणा करायची अठरा अठरा हजार साडे अठरा आठ हजाराची कोरडवाहूची, सत्तावीस हजार रुपये बागायताची, फळबागाची बत्तीस हजार पाचशे. काय हे थोतांड घोषणा करायच्या. एका बाजूला अजित पवारच म्हणले होते ना की आमच्याकडं म्हणजे सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. मग एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं सोंग कसं काय तुम्ही केलं अचानक? असं काय घडलं की बाबा एवढं बजेट तुमच्याकडं आलं? म्हणजे एका बाजूला शेतकरी इकडं म मरतोय, ओरडतोय तुमच्यासमोर, ते तुम्हाला दिसत नाही. तुम्ही सरळ सरळ सांगितलं की मी बाबा आम्ही पंचेचाळीस हजार कोटी लाडक्या बहिणीला देतो, निराधारांना देतो, फलाना इकडल्या क नोकऱ्या तिकडल्या नोकऱ्याच्या कर्मचाऱ्यांच्या पगारी देतो, पैसे नाहीत सरकारकडं. मग अचानक तुम्ही कसं काय एवढा फुगीर आकडा दाखवायचं कारण काय? फक्त जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा फुगीर आकडा राज्यासमोर आणलेला आहे.
सरकार गंभीर नाही का शेतकऱ्याच्या विषयावर? वेगवेगळे स्टेटमेंट वेगवेगळ्या मंत्र्याचे येत आहेत.
सरकार गंभीर नाहीच आणि सरकारमधला एकही व्यक्ती गंभीर नाही. त्याला फक्त त्याच्या मतदारसंघातली नगरपालिका, नगरपरिषदा, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद एवढं कसं जिंकून येता येईल आणि पक्षश्रेष्ठींना कसं मी माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये मी पक्षासाठी काम केलं किंवा सरकारसाठी काम केलं एवढं दाखवायचं. आता ही स्पर्धा लागली यांच्या यांच्यात. ह्यांना कोणाला शेतकऱ्याचं देणे घेणं नाही, शेतकरी मेला काय जगला काय ह्याच्याशी काही देणे घेणं नाही.
तर हे होते विजयकुमार घाडगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की सहकार मंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि सरकार शेतकऱ्याच्या विषयावर गंभीर नाही अशा पद्धतीची टीका विजयकुमार घाडगे पाटील यांनी केलेली आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.